रात्रीचा तो वेळ होता. गावातला प्रत्येक दिवा बंद झाला होता. एका जुन्या घराच्या आतील बाजूला मात्र अजूनही एक मंद दिवा पेटलेलाच होता. ते घर अनयाचे होते. शहरातून नुकतीच परत आलेली एक तरुणी, जी आजीच्या निधनानंतर गावात थांबली होती. अनया शिक्षणाने शहरी आणि विचाराने आधुनिक होती. तिच्या मनाला जुन्या रूढी परंपरा काही पटत नसे. आजी नेहमी सांगायची, रात्री आरशात स्वतःचा चेहरा पाहू नको गं अनया. प्रत्येक चेहऱ्याच्या मागे एक सावली असते आणि सावलीला चुकूनसुद्धा जागवू नकोस. तेव्हा ती हसून म्हणायची, आजी, सावली म्हणजे फक्त प्रकाशाचा खेळ आहे, काही भूतबीत नाही. पण आज त्या रात्री आजी नसताना तीच वाक्ये तिच्या मनात पुन्हा पुन्हा फिरत होती. त्या घरात अनयाने आजीची आठवण म्हणून फक्त दोन वस्तू ठेवल्या होत्या. तिचा प्रार्थनेचा दिवा आणि एक जुना आरसा होता. तो आरसा घराच्या कोपऱ्यात लाकडी चौकटीत अडकलेला होता. काळ्या नक्षीकामाने सजलेला, त्यांच्या कडांवर काही अस्पष्ट शब्द कोरलेले होते. घरात वीज गेली. मोबाईलचा दिवा लावून अनया सामान आवरत होती. एका क्षणी तिचं लक्ष त्या आरशाकडे गेलं. दिव्याच्या प्रकाशात तिचा चेहरा त्या आरशात उमटला. ती काही क्षण आरशात स्वतःकडेच पाहत राहिली. तिच्या चेहऱ्यावर हळूवार स्मित उमटलं. पण झालं असं, पुढच्या क्षणी ते स्मित तिच्या चेहऱ्यावर नव्हतं, ते आरशातल्या तिच्या प्रतिबिंबावर होतं. ती गंभीर झाली, पण आरशातली अनया मात्र हलकीच हसत होती. क्षणभर तिच्या अंगावर काटा आला. ती मनात म्हणाली, कदाचित थकव्याने भ्रम झाला असेल. मोबाईलचा प्रकाश तिने बाजूला ठेवला आणि आरशावर एक कपडा झाकून ठे घेतला. ती म्हणाली, आपण झोपलेलंच बरं. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपले सण, उत्सव, पूजाविधी, राशी भविष्य आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीची मेंबरशिप नक्की जॉईन करा. ती झोपली, पण तिला काही झोप येईना. खिडकीबाहेर पानं सळसळत होती. घड्याळाचा काटा टिकटिक करत होता आणि त्या आरशावर टाकलेला कपडा अधूनमधून वाऱ्याने हलताना दिसत होता. ती उठून पाणी प्यायला गेली आणि परत आली तेव्हा कपडा जमिनीवर पडलेला होता. ती मनात म्हणाली, वारा असेल. ती पण आरशात तिला काहीतरी वेगळं दिसलं. तिच्या मागे, अगदी खांद्यामागे एक सावली उभी होती. तिने पटकन मागे वळून पाहिलं तर काहीच नव्हतं. संपूर्ण खोली रिकामी होती. पुन्हा आरशात पाहिलं तर सावली गायब झाली होती. पण आरशात तिचे डोळे काळपट दिसत होते, जसं की आरशाने तिचा चेहरा नाही, तर आत्म्याचं चित्रच दाखवलं होतं.
ती घाबरली. हा सगळा मनाचा खेळ आहे, ती स्वतःलाच समजावत म्हणाली. पण त्या रात्री तिला झोपच लागली नाही. प्रत्येक वेळी डोळे मिटताच तिला वाटत असे, कुणीतरी तिच्या जवळ उभं आहे, श्वास घेतंय. रात्रभर झोप न झाल्यामुळे ती थकून उठली. आरशात तिचं प्रतिबिंब स्पष्ट दिसू लागलं. सगळं सामान्य वाटलं. पण सकाळच्या प्रकाशात तिच्या लक्षात आलं, आरशाच्या तळाशी काही जुनं कोरलेलं लिहिलेलं होतं. तिने बोटांनी धूळ पुसली. तिथे शब्द दिसले, जे रात्री मला पाहतो त्याची सावली माझी होते. तिचं हृदय धडधडलं. हे आजीचं लिहिलेलं असेल का? ती विचार करू लागली. पण त्यावेळी तिच्या पायाखाली काहीतरी पडले. आरशाचा कडेचा तुकडा, जो तुटलेला होता. त्या तुकड्यातसुद्धा तिचं प्रतिबिंब दिसत होतं. पण त्यातली अनया ही हसत होती. ती पटकन मागे झाली. बस झालं, मी याला महत्त्व देत नाही, ती ओरडली आणि आरसा कपाटाच्या आत ठेवून दरवाजा बंद केला. संध्याकाळ झाली. गावातल्या घरांमधून धुरक्याचा वास येत होता. बाहेर पक्ष्यांचे आवाज थांबले होते. ती थोडी शांत झाली होती. पण मनात एकच प्रश्न होता, त्या आरशाचं काय रहस्य आहे? रात्री ती झोपण्याआधी आजीचा फोटो समोर ठेवून म्हणाली, आजी, तू मला नेहमी सावध करत होतीस, पण आता तू नाहीस. जर खरंच असं काही आहे, तर तू मला एक चिन्ह दाखव. तिच्या डोळ्यात अश्रूंनी भरले होते आणि ती झोपली. अर्ध्या रात्री दरवाजाच्या दिशेने एक हलका आवाज आला. तिने डोळे उघडले. दरवाजा किंचित उघडा होता. थंड वारा आत येत होता. ती उठली आणि दरवाजा बंद करायला गेली. पण त्या क्षणी आरशात काहीतरी चमकलं. कपाटाच्या फटीतून दिसणाऱ्या आरशात पुन्हा तिचं प्रतिबिंब उमटलं होतं. पण यावेळी आरशातली अनया अगदी स्पष्ट दिसत होती. तिचे ओठ हालत होते आणि ती काहीतरी बोलत होती. अनयाने कान लावले, पण अस्पष्ट स्वरात एक वाक्य ऐकू आलं, मला बाहेर काढ. अनयाचे पाय थरथर कापू लागले. ती मागे हटली. आरशातली अनया हळूहळू हात पुढे करत होती, जसं की काच तोडून बाहेर यायचा प्रयत्नच करत होती. मोबाईलचा प्रकाश बंद झाला आणि खोलीत काळोख पसरला. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाज बाहेर पडलाच नाही. अचानक सर्व शांत झालं. सकाळी जेव्हा ती शेजारणीच्या आवाजाने जागी झाली, तेव्हा सूर्यकिरण तिच्या चेहऱ्यावर पडत होते. सगळं सामान्य दिसत होतं. कपाट बंद होतं, आरसा झाकलेला होता आणि तिने सुटकेचा निश्वास सोडला. ती म्हणाली, अच्छा, हे स्वप्न होतं. पण जेव्हा ती आरशावरचा कपडा काढून खाली ठेवते, त्या आरशात तिचं प्रतिबिंब पुन्हा दिसतं. पण यावेळी तिच्या मागे पुन्हा कोणीतरी उभं आहे आणि ती मागे वळते तर तिथे कुणीच नव्हतं. पण आरशातली अनया हळूवार हसायला लागते आणि तिचे डोळे काळसर होतात.
दुसऱ्या सकाळी अनया काहीच खात नाही. आरशात दिसलेली ती सावली तिच्या मनात घट्ट बसलेली असते. ती स्वतःला पटवते की सगळं स्वप्न होतं, पण तिचं हृदय काही मानायला तयारच नसतं. जेव्हा ती केस विंचरण्यासाठी आरशाकडे बघते, तेव्हा तिचं लक्ष जाणीवपूर्वक दुसरीकडे वळतं. तिला आता आरशावर विश्वास उरलेला नसतो. संध्याकाळपर्यंत ती बेचैन होते. घरात प्रत्येक ठिकाणी तिला काहीतरी विचित्र हालचाल जाणवते. पंखा बंद असूनसुद्धा दिव्याची ज्योत हलते. भिंतीवर तिची सावली काही क्षण मागे थांबलेली दिसते. ती स्वतःशीच म्हणते, हे काय चाललंय, मला काहीही कळत नाही. अखेरीस ती आजीच्या वस्तू शोधायला कपाट उघडते. तिथे तिला एक काळपट, लोखंडी कुलूप असलेली जुनी पेटी दिसते. त्या पेटीत काही जुनी पत्रं, माळा आणि एक छोटी डायरी असते. डायरीच्या पहिल्याच पानावर लिहिलेलं असतं, माझ्या नातवंडांसाठी, ज्याने सत्य शोधायचं धाडस केलं तर. अनया थरथरत्या बोटांनी पुढचं पान उघडते. त्यामध्ये लिहिलेलं असतं, हा आरसा माझ्या आईकडून मला मिळाला. पण ती मला नेहमी सांगायची, या आरशाकडे रात्री कधीच पाहू नकोस. या आरशात राणी मृणाल देवीचा आत्मा अडकलेला आहे. ती आरसा तिच्या सौंदर्याच्या गर्वात रोज रात्री पाहायची. एके दिवशी त्या आरशाने तिचं खरं स्वरूप दाखवलं आणि ती स्वतःच्याच भीतीतच हरवली. तिची आत्मा त्या आरशात कैद झाली. जो कोणी रात्री आरशात स्वतःकडे पाहतो, त्या आत्मा त्याची सावली चोरतो. अनया वाचताना थिजते. तिच्या हातात थंडावा पसरतो. राणी मृणाल देवी ही कुठली गोष्ट? ती मनात म्हणते. पण पुढच्या पानावर अजून काही लिहिलेलं असतं. मी स्वतः आत्म्याचं अस्तित्व पाहिलं आहे. एकदा मी सुद्धा चुकून त्या आरशात पाहिलं होतं आणि त्या रात्री माझ्या मागे सावली चालत होती. मी ती एका मंत्राने थांबवली. तो मंत्र मी इथे लिहिला आहे, पण पूर्ण नव्हता. शेवटचा शब्द मला कधीच मिळाला नाही. म्हणूनच मी आरशाला झाकून ठेवले. अनया तो मंत्र वाचते, पण शेवटच्या ओळीत फक्त तीन ठिपके असतात. तिचं मन गोंधळून जातं. हा काहीतरी मिथ आहे. पण जर खरं असेल तर? ती ठरवते, सत्य शोधायलाच हवं. त्या रात्री ती गावातल्या जुना ग्रंथालयात जाते. तिथल्या ग्रंथपाल वृद्ध पुरुष असतो, दामोदर काका, जो आजीच्या ओळखीचा असतो. ती त्यांना विचारते, काका, मृणाल देवी नावाची कोणती राणी होती का? तेव्हा दामोदर काका विचारात पडतात. हो बाळ, ती होती. काही शतकांपूर्वी या भागात एक लहान राज्य होतं. ती राणी सौंदर्य आणि गर्वासाठी प्रसिद्ध होती. असं म्हणतात की ती प्रत्येक रात्री आरशात स्वतःकडे पाहून देवतांना आव्हान द्यायची, माझ्यापेक्षा सुंदर कुणीही नाही. आणि मग एका रात्री ती नाहीशी झाली. तिचा हा फक्त आरसाच राहिला.
काका कुजबुजतात, आणि तो आरसा? तोच तुझ्या आजीच्या घरात असेल. अनया थरथरते, म्हणजे? आजीने तो आरसा लपवून ठेवला होता, कारण त्या आरशात तिचा साप होता. काकांनी उत्तर दिले, राणीच्या आत्म्याचं घर होतं. त्या रात्री अनया परत येते. ती डायरी हातात घेते आणि आरशासमोर बसते. ती ठरवते, जर हे सगळं खोटं असेल तर काहीच होणार नाही. ती मोबाईलचा दिवा लावते आणि आरशावरील कपडा हळूवार उचलते. आरशामध्ये तिचं प्रतिबिंब स्पष्ट दिसतं. सुरुवातीला सगळं शांत, पण काही क्षणातच तिच्या चेहऱ्याच्या मागे हलकासा धुरकट आकार दिसू लागतो. ती डोळे मिचकावते, पण आकार अजूनच स्पष्ट होतो. एका स्त्रीचा चेहरा, जड दागिने, काळे केस आणि शोकमग्न डोळे असतात. अनयाचं हृदय धडधडायला लागतं. ती पुटपुटते, तू कोण? आरशातला चेहरा हळूवार ओठ उघडतो. आवाज आतून येतो, मीच आहे ती, ज्याची सावली तू बघितलीस. अनया विचारते, तू मृणाल देवी आहेस का? तेव्हा तो आवाज म्हणतो, हो, शतकांपूर्वी या आरशात मी अडकले आहे. प्रत्येक वेळी जेव्हा कुणी रात्री स्वतःकडे पाहतो, त्याची सावली माझ्या अस्तित्वाला पोचते. तुझी सावली माझ्याकडे आली आहे अनया. तू मला मुक्त केलंस. अनया मागे हटते, मी नाही, मला काहीही मुक्त करायचं नव्हतं. आरशातली स्त्री हलकं हसते, मुक्तता तुझ्या इच्छेवर नाही. तू मला पाहिलंस, आता मी तुला पाहणार आहे. त्या क्षणी आरशाच्या कडांनी हलकं चमकायला सुरुवात केली. अनया भीतीने डायरी हातात धरते आणि त्यामध्ये लिहिलेलं अपूर्ण मंत्र वाचायला लागते. स्वरूपम तमोभूतम नश्यतु नश्यतु नश्यतु. आरशातला चेहरा कुरूप होतो. तो किंचाळतो, पण मंत्र अपूर्ण असल्याने काहीच घडत नाही. अचानक आवाज थांबतो. सर्व काही शांत होतं. ती श्वास घेत उभी राहते, पण तिच्या लक्षात येतं की आरशात तिचं प्रतिबिंबच नाही. ती हात हलवते, आरशात काहीच हलत नाही, कारण प्रतिबिंब गायब झालेलं असतं. क्षणभरानं तिच्या मागून तिच्याच आवाजात एक वाक्य ऐकू येतं, मी अनया नाही, मी त्या आरशात अडकलेली आहे. तू कोण? अनयाचं अंग सुन्न होतं. ती मागे वळते, पण तिच्यासमोर कुणीतरी उभं असतं, अगदी तिच्यासारखंच दिसणारं, पण चेहरा थोडा वेगळा असतो. दोघींच्या नजरा एकमेकांना भिडतात. आरशातली अनया आता आरशाबाहेर असते. अनयाने थरथरत्या आवाजात विचारले, तू कोण आहेस? दुसरी आरशातून आलेली अनया म्हणजेच सावली अनया मंदपणे हसली. ती म्हणाली, मी तूच आहे, पण तू मला विसरलीस. तू मला तुझ्या भीतीमधून निर्माण केलं आहेस.
अनया ओरडली, "हे खोटं आहे. तू काही माझा भाग नाहीस. तू त्या आरशात अडकलेली आत्मा आहेस." सावली अनया हळूच पुढे आली. "आत्मा असो वा सावली, तू मला पाहिलंस, माझ्या डोळ्यात डोकावलंस. आता आपण दोघी वेगळ्या राहू शकत नाही." अनया मागे सरकली. तिला जाणवलं की तिचे पाय थरथर कापत आहेत आणि छातीमधील श्वास अडकत आहे. ती म्हणाली, "माझं प्रतिबिंब मला परत दे." सावली अनया तिच्याकडे पाहत हसली आणि म्हणाली, "प्रतिबिंब मिळणार नाही, कारण आता ती तू नाहीस." आणि पुढच्या क्षणी खोलीतील आरसा फाटून दोघींच्या मध्ये येतो. अनया आरशात ओढली जाते आणि सावली अनया बाहेर उभी राहते. क्षणभरात सर्व काही स्थिर होतं. आरशात अडकलेली अनया काचावर आपले हात आपटते, पण तिचा आवाज बाहेर येत नाही. सावली अनया तिच्याकडे पाहते आणि म्हणते, "आता माझा काळ सुरू झाला आहे." दुसऱ्या सकाळी गावात अनया दिसते, पण लोकांना काहीतरी वेगळं जाणवतं. तिचा आवाज मंद आणि गंभीर झालेला असतो. डोळ्यामध्ये थंडपणा आणि हसण्यात एक प्रकारचं रिकामेपण असतं. "सगळं ठीक आहे का बाळ?" शेजारची अक्का विचारते. अनया म्हणते आणि हसते, "सगळं उत्तम आहे काकू." ती गावातून फिरते, पण तिची चाल जसं की सावलीसारखी निशब्द असते. मुलं तिच्या जवळ आली की घाबरतात, कुत्री भुंकतात आणि घरातले आरसे धूसर होतात. त्या रात्री तिने घरात दिवे बंद करून बसते. तिच्यासमोर आरसा झाकलेला असतो. ती हळूवार तो कपडा काढते आणि आरशात तिला दिसतं, ती खरी अनया आतमध्ये अडकलेली होती. आरशातील अनया थकलेली, रडलेली दिसत होती आणि ती मूक ओठांनी म्हणते, "मला सोड." सावली अनया जवळ येते. "सोडायचं होतं तर मी इथे आलेच नसते." आरशातील अनया तिच्या डोळ्यात पाहते. "तू मला मारून काही मिळवू शकणार नाहीस. तू माझं शरीर घेतलंस, पण आत्मा अजून माझाच आहे." सावली मंद हसते, "तेच तर मला हवं आहे, तुझा आत्मा." त्या क्षणी खिडकीबाहेर वीज चमकते. तिचा उजेड आरशावर पडतो आणि आरशाच्या कडांवर कोरलेली अक्षरे चमकतात. सावली अनया काही क्षण स्तब्ध उभी राहते. ही अक्षरे, हा मंत्र आहे का? ती आजीची डायरी काढते आणि त्या अक्षरांशी तुलना करते. तिला जाणवतं की डायरीतला मंत्र अपूर्णच आहे, पण आरशावर कोरलेले शब्द त्याचा पुढचा भाग आहे.
ती दोन्ही वाचते, स्वरूपम तमोभूतम नश्यतु, शुद्धम प्रकाशम. पण अजून एक शब्द कमी आहे. तो म्हणजे शेवटचा शब्द. अचानक आरशातील अनया म्हणते, तो शब्द स्मरणम आहे. सावली अनया गोंधळते, स्मरणम? हे कसं होऊ शकतं? तर आरशातली अनया म्हणते, हो, आजी सांगायची, ज्याचं स्मरण शुद्ध असेल त्याचं प्रतिबिंब कधीही हरवत नाही. सावली विचारात पडते. तिला आठवतं, आजी रोज रात्री आरशासमोर बसून प्रार्थना करत असे, पण कधीही स्वतःकडे पाहत नसे. कदाचित त्या प्रार्थनेतच मुक्तीचं रहस्य दडलं आहे. ती ठरवते, आज रात्री सर्व काही संपवायचं. मध्यरात्री ती दिवे बंद करते. संपूर्ण घर काळोखात बुडतं. फक्त चंद्रकिरण आरशावर पडत असतो. ती मंत्र उच्चारते, स्वरूपम तमोभूतम नश्यतु, शुद्धम प्रकाशम स्मरणम. आरशातली अनया थरथर कापायला लागते. तिचा चेहरा वेदनेने विकृत होतो. पण एकाच वेळी ती हसते आणि म्हणते, हो, हाच मंत्र आहे. आरशावर तडे पडतात. सावली अनया आरशाकडे चालते. हात पुढे करते, पण त्या क्षणी तिच्या डोळ्यात एक प्रश्न चमकतो, मी खरी कोण आहे? अचानक सर्व काही फिरू लागतं. आरशातील अनया बाहेर यायचा प्रयत्न करते आणि बाहेरची सावली आत ओढली जाते. दोघींचं अस्तित्व मिसळायला लागतं. खोलीमध्ये वारा फिरतो, दिवे आपोआप पेटतात आणि भिंतीवर सावल्या नाचायला लागतात. अनयाच्या मनात दोन आवाज भिडतात. एक म्हणतो, मला बाहेर जाऊ दे, मी खरी अनया आहे. दुसरा म्हणतो, नाही, मीच खरी आहे, ती फसवत आहे. सावली अनया आणि आरशातील अनया एकमेकींचा हात धरतात. आरशातला काच अचानक फुटतो आणि दोघीसुद्धा वेगळ्या दिशांना फेकल्या जातात. काही क्षण सगळं अंधारमय होतं. जेव्हा प्रकाश परत येतो, अनया जमिनीवर पडलेली असते. तिला वाटतं ती वाचली आहे. ती उठते, आरशाकडे पाहते. आता आरशात काहीच नाही, सगळं संपलं. ती सुटकेचा निश्वास टाकते. पण तिच्यामागे भिंतीवर हलणारी सावली, ती तिच्या हालचालीप्रमाणे चालत नाही. सावली काही क्षण थांबते, मग हळूवार मान वळवते आणि आरशात पाहते. अनया थिजते. तिच्या लक्षात येतं, आरशातली नाही, बाहेरचीच सावली आता स्वतंत्र झालेली आहे. ती सावली हसते आणि म्हणते, शाप संपला नाही, तो माझ्या स्वरूपात जगणार आहे. सावली अनया हळूहळू त्या डायरीत लिहिलेल्या मार्गानुसार गावाबाहेरच्या जुन्या मंदिराकडे चालत होती. तिच्या पावलांचा आवाज रात्रीच्या शांततेला छेद देत होता. जंगलाच्या पायवाटेवरून जाताना तिला जाणवत होतं की प्रत्येक झाडामागे कोणीतरी तिच्या पावलांवर पाऊल ठेवत आहे.
तिच्या हातात ती आजीची जुनी डायरी घट्ट पकडून होती. त्यात शेवटचं पान लाल शाईने लिहिलेलं होतं. आरशाचं दुसरं रूप मंदिरात आहे, जिथे अंधार आणि प्रकाश एकत्र राहतात. सावलीचा शेवट तिथेच आहे. ती मंदिरात पोहोचली. दरवाजावरील धुळीच्या थरातून हात फिरवताच ते स्वतःहून चर्रकन उघडले. आत गंधकाचा वास होता आणि धूसर प्रकाशात समोर काळ्या दगडाची मूर्ती उभी होती. मूर्तीच्या पृष्ठभागावर हलकं चमकतं प्रतिबिंब होतं. पण त्यामध्ये काहीतरी जिवंत हलतंय असं तिला जाणवलं. ती स्वतःशीच म्हणाली, हेच ते. मूर्तीसमोर बसलेल्या जागी धुळीमध्ये एक लहान दिवा पडलेला होता. ती दिवा पेटवते. जशी ज्योतीने त्या मूर्तीवर प्रकाश टाकला, त्या आरशाच्या पृष्ठभागावरून काही आकृत्या दिसू लागल्या. तिच्या आजीचा चेहरा आणि त्याच्यामागे तिचंच स्वतःचं दुसरं प्रतिबिंब म्हणजेच सावली होती. तेवढ्यात एक आवाज फिरला. तो आजीचा होता. अनया, तू अखेर आलीस. मी वाट पाहत होते या क्षणाची. अनया घाबरली नाही, पण तिचा श्वास रोखला गेला. आजी, हे सगळं काय आहे? तू मला का थांबवायचं होतंस त्या आरशापासून? आजी म्हणाली, कारण प्रत्येक वेळेस जेव्हा एखादा मनुष्य रात्री आरशात स्वतःकडे पाहतो, तो फक्त आपला चेहरा पाहत नाही. तो आपल्या आत्म्याच्या अंधारात डोकावतो. त्या क्षणी त्याच्या मनातील भीती, लालसा, ईर्ष्या जे काही दडलेलं असतं त्याचं प्रतिबिंब त्या आरशात साठून राहतं आणि दिवसेंदिवस तो माणूस स्वतःचा एक तुकडा त्या आरशात हरवतो. अनयाच्या डोळ्यात अश्रू आले. म्हणजे सावली ही कोण? व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले सण, उत्सव, पूजाविधी, राशी भविष्य आणि बरेच काही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून संजीवनी मराठीची मेंबरशिप नक्की जॉईन करा. आजी शांतपणे म्हणाली, तुझ्या आत्म्याचा हरवलेला भाग आहे. तू लहानपणी एकदा रात्री आरशात पाहिलंस, तेव्हाच तुझं प्रतिबिंब वेगळं झालं. मी शाप देऊन तो आरसा बंद केला, जेणेकरून तो आत्म्याचा अंधार कुणाच्याही अंगावर येऊ नये. पण जेव्हा तू पुन्हा त्याला स्पर्श केला, तेव्हा सावली पुन्हा मुक्त झाली. मंदिरातील मूर्तीच्या मागे काळ्या धुराचे लोट उठत होते. सावलीचा आवाज आता त्या धुरातून येऊ लागला. मी तिचं दुसरं रूप आहे. मी ती आहे जी स्वतःला नाकारते. अनया एक पाऊल मागे सरकली, पण तिच्या आजीचा आवाज पुन्हा आला. आता निर्णय तुझा आहे. स्वतःचं अस्तित्व ठेवायचं की सत्य स्वीकारून स्वतःला त्यामध्ये विलीन करायचं. आत्म्याची मुक्ती त्यागात आहे, लढाईत नव्हे.
अनयाच्या हृदयात द्वंद्व होतं. तिचं मन म्हणत होतं, मी माझी ओळख गमावू शकत नाही. पण तिचा आत्मा फुसफुसत होता, सावलीशिवाय मी पूर्ण नाही. ती मूर्तीसमोर उभी राहिली. आरशासारख्या त्या पृष्ठभागावर आता तिचं आणि सावलीचं प्रतिबिंब एकत्र दिसत होतं. दोघींचे हात समोर आले आणि एक अदृश्य शक्ती त्यांना जवळ खेचत होती. आजीचा आवाज पुन्हा आला, हा मंत्र उच्चार, ओम प्रतिबिंबाय नमः. आत्मा एकत्वम प्राप्तवान. अनयाने डोळे मिटले. तिच्या ओठांवरून हा मंत्र उच्चार बाहेर पडला. क्षणातच आरशातून तेजस्वी प्रकाश बाहेर आला. इतका की संपूर्ण मंदिर प्रकाशाने न्हावून गेलं. सावली आणि अनया एकमेकांकडे पाहत एक क्षण स्मित करतात आणि पुढच्या क्षणी दोघींचं अस्तित्व त्या प्रकाशात विलीन होतं. आरशाचा आवाज गडगडाटासारखा झाला आणि तो आरसा फुटला. त्या प्रकाशात आजीचं स्वरूपसुद्धा मंद होत गेलं. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. ती म्हणाली, माझं कार्य संपलं. शाप नव्हता, ते एक संरक्षण होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात गजबज होती. मंदिराच्या ठिकाणी काहीच नव्हतं. फक्त राख आणि काही चुरगळलेली काचांचे तुकडे होते. लोक म्हणत होते, मंदिर स्वतःच कोसळलं. त्यावेळी गावातल्या घरातल्या पलंगावर अनया शांत झोपली होती. तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच एक गोड, निरागस हास्य होतं. तिच्यावरचं ओझं आता उतरलं होतं. मात्र तिच्या खोलीतल्या एका कोपऱ्यात टेबलावर पडलेल्या तुटलेल्या आरशाच्या तुकड्यात हलकं प्रतिबिंब चमकलं. एक ओळखीचा चेहरा आणि त्याच्यामागे एक सावली होती, जसं की कुणीतरी अजूनही तिच्या आत्म्याकडे पाहत होतं. त्या क्षणाला हवेत आजीचा आवाज पुन्हा आला, रात्री आरशात पाहणं म्हणजेच फक्त आपला चेहरा पाहणं नव्हे, तो आपल्यातील अंधार ओळखण्याचा प्रयत्न असतो. जो स्वतःला विसरतो त्याला सावलीच गिळते. तसंच मानवाचं प्रतिबिंब फक्त चेहऱ्याचं नसतं, ते त्याच्या मनाचं सुद्धा असतं. आपण भीती, अपराध आणि राग रात्री आरशात घेऊन जातो, तेव्हा त्या आरशात आपलीच सावली जिवंत होऊ शकते. म्हणूनच शास्त्र सांगतं, रात्री आरशात पाहणं म्हणजेच आपल्या अंधाऱ्या बाजूला जागं करणं. सावलीवर नियंत्रण ठेवा, नाहीतर तीच तुम्हाला गिळून टाकेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.